स्वच्छ मन, स्वच्छ शरीर आणि संतुलित आहार हाच आरोग्याचा त्रिवेणी संगम. र. भा. माडखोलकर महाविद्यालयात डॉक्टर RN Gawade यांचे प्रेरणादायी मार्गदर्शन. गांधीवादी विचारातून विद्यार्थ्यांमध्ये आरोग्य सजगतेची नवी चेतना. चंदगड येथील र. भा. माडखोलकर महाविद्यालयात महात्मा गांधी जयंतीनिमित्त आयोजित विशेष व्याख्यानात सुप्रसिद्ध वैद्यकीय तज्ज्ञ डॉक्टर RN Gawade यांनी स्वच्छ मन, स्वच्छ शरीर आणि संतुलित आहार हाच आरोग्याचा त्रिवेणी संगम असा प्रभावी संदेश दिला. राष्ट्रीय सेवा योजना NSS आणि विवेक वाहिनी विभागाच्या संयुक्त विद्यमाने स्वच्छता आणि आरोग्य या विषयावर आयोजित या कार्यक्रमात त्यांनी विद्यार्थ्यांना प्रेरणादायी मार्गदर्शन केलं. डॉक्टर गावडे म्हणाले, स्वच्छता ही केवळ बाह्य रूपाची शोभा नसून ती मनातील विचारांची आणि जीवनशैलीची ओळख आहे. मन स्वच्छ राहिलं तर शरीरही निरोगी राहतं आणि समाजात चांगलं वातावरण निर्माण होतं. आहार हा फक्त पोट भरण्यासाठी नसून आरोग्य टिकवण्याचं शास्त्र आहे. संतुलित आहार, नियमित व्यायाम, पुरेशी झोप आणि शिस्तबद्ध जीवनशैली अंगीकारल्यास तरुण पिढी देशाला निरोगी आणि सक्षम बनवू शकते. कार्यक्रमाचं प्रास्ताविक राष्ट्रीय सेवा योजना विभाग प्रमुख डॉक्टर SD Gawade यांनी केलं. त्यांनी गांधीजींच्या स्वच्छतेच्या संकल्पनेचा संदर्भ देत घर, परिसर आणि मन या तिन्ही स्तरांवरील शुद्धतेचा संदेश गांधीजींनी दिला असं सांगितलं. प्राध्यापक AD Kamble यांनी स्वच्छतेला सामाजिक जबाबदारी म्हणून स्वीकारण्याचं आवाहन केलं. अध्यक्षस्थानावरून बोलताना महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर SD Goral म्हणाले, गांधीजींचे आदर्श स्वीकारणे म्हणजे केवळ शारीरिक स्वच्छता नव्हे तर नैतिकता आणि सामाजिक संवेदनशीलतेचा अंगीकार होय. डॉक्टर गावडे यांचे विचार विद्यार्थ्यांना योग्य दिशा देणारे आहेत. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक MS Divate यांनी केले, तर आभार प्रदर्शन डॉक्टर NK Patil यांनी मांडलं. यावेळी doctor Arun Jadhav, doctor RA Kamalakar, doctor NS Masal, doctor GY Kamble, प्राध्यापक VK Gawade तसेच विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.